खाद्य सुद्धा ॲपद्वारे आपण रजिस्टर करू शकतो. आता ते ते बाबा बोलले, त्या तक्रारमध्ये गिरीश भाऊंच तक्रार आहे ती बघा, ती की खाद्य जे येतं ते घाण येतं, कसं काय मालिक येईल आपला? नाही तर तुम्ही करा दुरुस्त, असं नाही चालणार. हे लाल कालाने बोलायचं इथे सांगायचा अर्थ आहे तुम्ही दुरुस्ती करा त्याच्यामध्ये. तर आपला ग्राहक जर दुसरीकडे जात असेल तर ते पण चुकीचं आहे. आणि मला तरी असं वाटतं की या चेअरमन आणि संचालक मंडळामध्ये बऱ्यापैकी आम्ही 5-6 आमदार आहेत, चेअरमन साहेब आहेत, हे 5-7 मंडळी इथे येत असते. या 5-7 मंडळींच्या भरोश्यावर आम्ही हे सगळं करतोय आणि तुमच्या भरोश्यावर करतोय. तर आमची इच्छा हीच आहे की कमीत कमी हे म्हणलं पाहिजे लोकांनी की पहिल्यापेक्षा बरे होते, पहिल्यापेक्षा नालायक होते असं म्हणायला नको. नाही तर आपण पुन्हा तेच काढतो, मागचं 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 मागचं, काही आलं का लगेच हाबू काढतो, करत तर काहीच नाही. मागच्यांनी असं केलं, मागच्यांनी तसं केलं, मग ते हाबू काढायचा, त्यांना हाबू दाखवायचा, तो हाबू आहे, काही करायचं तर नाही, पण का मागचं हे असं आहे, मग आता तुमचं नवीन काय ते दाखवा. मूळ विषय असा आहे की ज्याकरता आपण ही संस्था मिळवली, सत्ता मिळवली आहे, त्या सत्तेकरता आपण या ठिकाणी सगळ्यांनी नेहमी झटत असलं पाहिजे. माझं काही व्यक्तित्व व्यक्तिगत तुमच्याशी दुश्मनी नाही आहे, हे तुम्ही माझ्या शेताशी शेतमातं नाही, माझी स्वभावाला औषध नाही माझ्या, त्याला मी काय करू शकतो, त्याला इलाज नाही. स्पष्ट वक्ता सुखी भव, बोलवायचं बोलवा, नाही बोलवायचं नका बोलवा, उद्या काही घेणं देणं नाही. दूध संघाने 10 दिवसाच्या आत खरं म्हणाले तर दूध उत्पादक आणि दूध संघातील दुवा कोणी असेल तर दूध उत्पादक संस्था आहे. पण आज सगळ्यांच्या जर अडचणी पाहिल्या तर मॅनेजमेंटने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, हे मी प्रथमतः या ठिकाणी सांगतो. कारण की कोणी जास्त दूध काढलं तर तुम्ही दूध घेणार नाही, ही काही हुकुमशाही नाही आहे. आम्ही तर या निवडणुकीमध्ये कधी पडतच नव्हतो आणि आमचा धंदाही नाही, यांचाच येतो धंदा, संजीव भाऊसाहेबांचा. सहकार क्षेत्रामध्ये कधी इलेक्शन लढावं ही आमची मानसिकता पूर्वीपासून नव्हती, आज पण नाही आहे. कारण की हे आमचं क्षेत्र नाही, जिथे आम्हाला न्याय देता येत नसेल तिथे उतरायचंच नाही हे ठरवणारे आम्ही लोक आहेत. त्यामुळे ज्यावेळेस आम्ही तिघं मंत्री उभे राहिलो त्यावेळेस हेच सांगितलं होतं की जर असं वाटलं की आम्हाला इथे काय अडचण येते तर आम्ही तिच्यापासून दूर होऊन जाऊ. आम्ही काय महिना वर्ष 6 महिने वाट पाहू, ठिकाणावर तर ठीक, जर वेळ पडला तर राजीनामा द्यायच्या मानसिकतेमध्ये आम्ही आहोत. याचं मूळ कारण अशा पद्धतीने बारक्या बारक्या गोष्टींकरता संस्था चालक या ठिकाणी जर बोलत असतील तर ही बाब सुद्धा गंभीरतेने घेतली पाहिजे. दुसरी महत्त्व
चेअरमनांची कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, मात्र या कार्यशाळेमध्ये थोडे आज आक्रमक झालेले आपण काय नेमकं?
या ठिकाणी ज्या त्रुट्या होत्या त्या त्रुट्या सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अधिकाऱ्यांच्या त्रुट्या असतील, संस्थेच्या अडचणी असतील, संचालक मंडळाने कारवायच्या कारवाया असतील, हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी जर दूध संघ वाचवायचा असेल आणि दूध संघ मोठा करायचा असेल तर आपण फक्त गोकुळला नाव ठेवतो, तर गोकुळ बरोबर आपण काय करू शकतो या गोष्टी आपण मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. दूध संकलन कसं वाढवू शकतो, दूध उत्पादक संस्थेच्या फॅटच्या बाबतीमध्ये काय तक्रारी आल्या आहे, खाद्याच्या बाबतीमध्ये काय तक्रारी आहे, संचालकाला काय तक्रारी आहे, या सगळ्या मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी मला खात्री आहे की काही दिवसामध्ये याची दुरुस्ती होईल आणि जो 5 लाख रुपये लाख लिटरचं उद्दिष्ट आमच्या या संघाचं आहे ते आम्ही पार करण्याचा प्रयत्न करू.
कोणाच्या चुकांमुळे या त्रुटी समोर आलेल्या आहेत?
हे बघा, इथं मॅनेजमेंट आमची जरी असली तरी मॅनेजमेंटमध्ये सुद्धा थोडी गलफत आहे, थोडं आमचं लक्ष कमी आहे. त्याचबरोबर बाकीचे जे अधिकारी येऊन गेले त्यांच्या आता बदल्या झाल्या आहेत किंवा त्यांना कामावरून काढलं आहे, त्यांच्या चुकांमुळे सुद्धा या गोष्टी घडलेल्या आहेत. तर त्या चुका होऊ नये हीच अपेक्षा आहे.
तो थेट राजीनामा देण्याची भाषा केली तुम्ही या ठिकाणी.
हे काय करायचं, मी सहकार क्षेत्रामध्ये कधी इलेक्शन लढलो नाही. हे गिरीश भाऊ किंवा संजू भाऊसाहेब यांच्या सगळ्यांच्या आग्रह खातर मी ह्या निवडणुका लढलो आणि त्याच्यामध्ये जर मला समाधान होत नसेल तर कदाचित तो विचार करावा लागेल.
मंगेश दादा हजर नव्हते चेअरमन या ठिकाणी.
मला माहित नाही.